आमची जी PWDची टीम आहे ती सकाळीच ग्राउंडवर गेली होती बघण्यासाठी. असे जे आपल्याकडे एरियाज आहेत डिस्ट्रिक्टमध्ये जिथे नदीमुळे किंवा पावसामुळे संपर्क तुटतो, ते जवळपास 250 असे पाडे आहेत. पण या केसमध्ये आता सकाळी जी टीम गेली आहे त्यांनी डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी जे ॲक्सेसिबिलिटी ॲक्शन प्लॅन म्हणजे संपूर्ण संपर्क आराखडा जे आम्ही तयार केलं होतं, त्यामध्ये या डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी 60 जवळपास नवीन साकव जे आम्ही बांधत आहोत त्यामध्ये त्याचा केलाखाडीचा समावेश करण्यात आला आहे. जे नाला आहे त्याची लेंथ आहे जवळपास 25 मीटर, तर आता ती आम्हाला घेता येईल. पण इमिजिएटली जर आपण एक छोटासा लोखंडी पूल तिथे बांधू शकतो आणि मुलांची सेफ पाससाठी व्यवस्था होऊ शकते, ते पण आता या आठवड्यात आम्हाला करता येईल.